जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. एक स्क्रीनशॉट आला माझ्याकडे, प्रकाश राज यांचं स्टेटमेंट होतं की हिंदू धर्माचं सर्वात मोठं दुर्भाग्य हे आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याला नाकारलं. आता तो स्क्रीनशॉट मला आल्यानंतर त्याच्याखाली एक विनंती होती की दादा या प्रकाश राजचा समाचार घ्या. तर मी let me clear one thing, हे जे आपण चॅनल बनवलं आहे हे चॅनल याच्यासाठी नाही आहे की इथे बसून लोकांचे समाचार घ्यायचे आणि लोकांना रोस्ट करायचं. ज्या मुलाने मला हे म्हटलंय मी त्याच्यावर बोलत नाही आहे. ते एक भाषा आहे, ते बोली भाषा आहे, बोलचालीची भाषा आहे, दादा याचा समाचार घ्या म्हणजे याच्यातून भाषा, पण मी एक जनरल सांगतोय. तर हे याच्यासाठी आहे की अशा पद्धतीचे वक्तव्य जेव्हा समाजामध्ये जातात तो तो चुकीचा संदेश देतात, त्याच्यामध्ये लोकांच्या मनामध्ये उद्वेग निर्माण होतो, दोन समाजामध्ये दरी निर्माण होते आणि तेढ निर्माण होते, द्वेष निर्माण होतो, याच्यातून साध्य काही होत नाही. मग ह्या ज्या घटना आणि ही जी वातावरण निर्मित होती या घटनांमुळे, त्या घटना एवढ्या घातक आहेत ना की ते येणाऱ्या काळामध्ये या देशामध्ये दुफळी माजवून, अराजकता माजवून गृहयुद्धाची परिस्थिती निर्माण करायला कारणीभूत ठरतील. तर ह्या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी जे कवी दुष्यंत यांची जी कविता आहे की सिर्फ हंगामा खडा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है की ये सूरत बदलनी चाहिए. तर हे मी वारंवार म्हणत असतो की फक्त बोंबल भिकेपणा करायचा, अरे हा भोसडीच्याला याला काय कळतं त्याला, त्याच्यापेक्षा लोकांच्या इथे इथे प्रकाश पडला पाहिजे. हे काय होतंय, फॅक्ट्स काय सांगतात, पुरावे काय सांगतात, कागद काय बोलतात, ह्या गोष्टी सत्य काय आहे, सत्याची चाड, सत्य सत्य म्हणत हे जे समाजामध्ये हा जो भोंगळ कारभार चाललाय, चळवळींच्या नावाखाली हा जो भिकारचोटपणा चाललाय, स्वतःच्या पोळ्या शेकण्यासाठी, स्वतःची घरं भरण्यासाठी, स्वतःची इमले बांधण्यासाठी तत्वांचा जो बाजार मांडलेला आहे आणि त्या तत्वांच्या बाजारामध्ये धर्माला धोपटून काढल्यानंतर मला काहीतरी लोक विद्वान म्हणून ओळखतील, मला काहीतरी ओळख मिळेल त्यातून, हा जो प्रयत्न चाललेला आहे काही भिकारचोटांचा, त्याच्यामुळे समाजाचं जे नुकसान होत आहे आणि समाजाच्या नुकसानापेक्षा आपल्या येणाऱ्या पिढ्या ज्या मातीत जातील, आम्ही किंवा आमच्या पिढीने मुलं जन्माला घालावी का हा प्रश्न जर आमच्या पुढे निर्माण होत असेल, कारण की येणारं भविष्य हे खूप घातक आहे, ते प्रचंड विखाराने भरलेलं आहे आणि हा जो विखार समाजामध्ये पेरण्याचं काम चालू आहे ते अविरतपणे चालू आहे, त्यासाठी हा प्रयत्न आहे, हे समजून घ्या. हे एक गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे जसं मी सांगितलं की फॅक्ट्स काय सांगतात, तर फॅक्ट्स हे सांगतात की हे जे स्टेटमेंट आहे, हे जे प्रकाश राजच्या नावाने खपवलंय, तर मी जेव्हा याला क्रॉस व्हेरीफाय केलं आणि मी जेव्हा हे सगळीकडे शोधलं तेव्हा मला कुठल्याही ऑफिशियल न्यूज पोर्टलवर किंवा ऑफिशियल न्यूज चॅनलवर ही बातमी मला बघायला मिळालेली नाही. हे काहीतरी म्हणजे ज्याला म्हणतो की गरिबो के न्यूज चॅनल्स जे आहेत किंवा ज्याला म्हणतात की फन मराठी वगैरे असे काही काही नावं घेऊन अशा याच्यावर मला हे सगळे ही न्यूज मला वारंवार मला पाहायला मिळाली की ज्या याला काही म्हणजे ऑथेंटिसिटी नाही आहे, ज्याला काही अकाउंटेबिलिटी नाही आहे, ज्या न्यूज पोर्टल्सला ज्यांची काही अकाउंटेबिलिटी नाही आहे आणि काही विश्वासार्हता नाही आहे तिथं. त्यामुळे हे केवळ जसं मी सांगितलं की हे विद्वेष पेरण्यासाठी किंवा माझीच लाल संघटनेचे हे जे सदस्य आहेत यांनी हे बनवलेली ही बातमी असू शकते. मला याचा काही रिसोर्स असेल की खरोखर प्रकाश राज असं बोललाय तर मला जरूर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगा. दुसरा असा विषय आहे की यामध्ये जर का प्रकाश राज असं बोलला असेल किंवा नसेलही, पण ही जी मानसिकता ज्या लोकांची आहे की हे या धर्माचं दुर्भाग्य आहे, तर त्या लोकांना मी एक गोष्ट स्पष्ट करू इच्छितो की धर्माचं दुर्भाग्य यासाठी दुर्भाग्याच्या आधी पहिले धर्म ही संकल्पना आपल्याला समजून घ्यावी लागेल. सर्वप्रथम इथं बीजी कोळसे पाटलाचा मला उल्लेख, इथं मी दोन विषय मिक्स करतोय, या दोन्ही विषयावर वेगवेगळे स्वतंत्र व्हिडिओ बनवू शकतात, पण कोळशाला किती महत्त्व द्यावं हा मोठा प्रश्न आहे. तर तो कितीही उगाळला तरी तो काळाच. तर हे बीजी कोळसे पाटील हे जे माजी न्यायाधीश होते, त्यांचं असं म्हणणं आहे की हिंदू ही शिवी आहे. आता हा विषय मी बोलून बोलून या विषयाचा चौथा झालाय. पहिली गोष्ट म्हणजे हिंदू हे आपल्या धर्माचं नाव आहे का नाही. मी जे म्हणत असतो की बी अनअपोलोजेटिक हिंदू, त्यामध्ये जेव्हा कोणी येऊन सांगतं की बाबा हे तुम्हाला तुमच्या धर्माला दिलेली शिवी आहे, तर याचं एक सिंपलचं उत्तर आहे की धर्माला नाव द्यायला आणि धर्माचं बारसं करायला तो काही काल परवा 1400 वर्ष अगोदर आलेला धर्म नाही. त्याला सनातन वैदिक आर्य सनातन वैदिक धर्म म्हणायचे किंवा त्याला केवळ धर्म म्हणायचे. आणि नंतर आता हा इतका वॉस्ट विषय आहे ना, इतका ह्या व्यापक विषय आहे की असं कुठेतरी एका ठिकाणी बसून हा चला बाबा आता आपण ह्या धर्माला हिंदू धर्म म्हणू, असं कुठं झालेलं नाहीये. आणि विशेष म्हणजे काय आहे ना, असं होऊ पण शकत नाहीये. हे आसेतू हिमाचल हा एवढा व्यापक आहे, या मान्यता एवढ्या व्यापक आहेत, याच्यामध्ये एवढी विविधता आहे, तरी यामध्ये मौलिक तत्व आहेत जी एक आहेत. पुनर्जन्माच्या संकल्पना असो किंवा आत्म्याची निरंतरता असो किंवा कर्माचा सिद्धांत असो, ह्या एकंदरीत सगळ्या गोष्टी मानणारे किंवा द्वैत अद्वैत ह्या गोष्टी मानणारी जी लोक आहेत त्या म्हणजे द्वैताकडून अद्वैताकडे, सगुणाकडून निर्गुणाकडे, ह्या ज्या मान्यता ह्या खूप कॉमनली म्हणजे ह्या वाईडली स्प्रेड आहेत आणि ह्या कॉमन आहेत काही. त्या कॉमन मिनिमम प्रोग्रामला एक आपण एक जोडून त्याला आपण धर्म ही संकल्पना जेव्हा आपण म्हणतो की सगळ्यांच्या संकल्पना जवळजवळ सारख्याच आहेत. शैवांच्या, वैष्णवांच्या, शाक्तांच्या, सौरांच्या, गाणपत्य लोकांच्या, अवधूत मार्गी लोकांच्या, कापालिकांच्या, अघोऱ्यांच्या. तर ह्या आगम आणि निगमामध्ये मोडणारे हे जे संपूर्ण, याला कुठेतरी बारसं करायची गरज पडली नाही. राहिला प्रश्न की बाबा हिंदू हा शब्द कधी अस्तित्वात आला, त्यापेक्षा तो कोणी वापरला हे अधिक महत्वाचं आहे. बीजी कोळसे पाटलासारख्या वकिलाने हा शाळेत गेला होता का, म्हणजे न्यायाधीश होता पण त्याआधी त्याने वकिलीचं शिक्षण घेतलंय, तर शाळेतच गेला होता का इथून? म्हणजे उद्या चालून ह्याच्या न्यायालयामध्ये एखादी केस आली समजा, म्हणजे आता तो रिटायर्ड आहे पण त्याच्या तिथे आली असेल आणि एखाद्या व्यक्तीने दोन लग्न केलेली असतील किंवा त्याला वारसा हक्क त्याच्या मुलीला त्याने नाकारलेला असेल आणि त्याने तिथे येऊन सांगितलं की हिंदू हा धर्मच नाहीये, हे तर शिवी आहे पाटील साहेब माननीय न्यायाधीश, मग मला हिंदू कोड बिल कसं लागू होईल, हिंदू तर शिवी आहे. मग तुम्ही नाही, मग हे तर आंबेडकरांनी ठरवलंय ना हिंदू कोड बिल, मग त्याच्या अंतर्गत आणि सुप्रीम कोर्टाने केलेल्या व्याख्येनुसार जी जी लोक आहेत ती हिंदू आहेत. मग हे कोणी केलेली आहे? हे सुप्रीम कोर्टाने केलेली आहे, हे आंबेडकरांची व्याख्या आहे. हे कोणीही नाव दिलेलं असेल तरी सुद्धा आज ते तुम्हाला मान्य करावं लागेल, त्यानुसार तुम्हाला चालावं लागेल, त्यानुसार तुम्हाला वागावं लागेल. त्याला कोणी दिलंय नाव, ह्याला काय काडीची किंमत आहे, याला काय झाट किंमत आहे की हे नाव यांनी दिलंय का त्यांनी दिलंय? कायदे ते तेच लागू होतात, सगळं तर तशाच पद्धतीनं चाललंय, जे रहाट गाळगं चाललंय ते त्याच पद्धतीनं चाललंय. मग ह्या वाक्याला किंवा ह्या याच्या वक्तव्याला काय झाडभराची किंमत आहे मला सांगा. मूर्खपणाचा प्रचंड मोठा कळस म्हणजे हा माणूस आहे, याने काय न्यायदान केलं असेल हा मोठा प्रश्न आहे. राहिला प्रश्न याचा की बाबा हिंदू हा शब्द कुठून आलेला आहे. निश्चलानंद सरस्वतींचं 15 मिनिटाचं हिंदू हा शब्द शास्त्रांमध्ये कुठे कुठे उल्लेखित आहे याचं एक 15 मिनिटाचं एक त्यांचं विश्लेषण उपलब्ध आहे. 15 मिनिटं ते सतत केवळ शास्त्रांमध्ये हिंदू आलेला शब्द दाखवतात, ते कोणीही जाऊन शोधून बघा, हे तुमचं काम आहे, तुम्ही बघा. तिसरी गोष्ट म्हणजे की छत्रपती साक्षात स्वतः छत्रपती शंभूराजांनी इथून पुढे हिंदू राष्ट्र झाले म्हणून फोंड्याला शिलालेख काढलाय. आता शंभूराजांनी हिंदू शब्द वापरला कडे, तर तुम्हाला आम्ही झाटं मोजत नाही, तुम्ही कोण आहात, हिंदू हे शिवी आहे, काही काही देणं घेणं नाही. आम्हाला शंभूराजांनी वापरलाय ना, तर तू किस गली की खसखस, तू कोण आहेस, तुझी काय लायकी आहे, हा प्रश्न आपण समोरच्याला विचारला पाहिजे. तर पहिली गोष्ट म्हणजे की धर्म हे काय संकल्पना आहे आणि त्या धर्माचं दुर्भाग्य काय आहे हे आपण बघू. म्हणजे पहिले धर्म ही संकल्पना स्पष्ट करू की शिवी आहे, अमुक आहे, डमुक आहे. त्यापेक्षा ही या सगळ्या व्यापक लोकांनी ज्यांचा एक कॉमन मिनिमम प्रोग्राम आहे, ज्यांची मौलिक तत्व एकसारखी आहेत, ज्यांचे मॉरल्स एकसारखे आहेत, ज्यांची तत्व एकसारखी आहेत, त्या लोकांचा हा जो समूह आहे, हा जो आसेतू हिमाचल पसरलेला किंवा भारतीय संपूर्ण भारतीय उपखंडामध्ये, जसं की समजा आता भाषाशास्त्रावर अजूनही अभ्यास होण्याची आवश्यकता आहे. जसं इंडोनेशियन भाषेलाच समजा इंडोनेशियन म्हणायच्या ऐवजी ते भाषा म्हणतात, भाषा हा, किंवा तिथे शिक्षकाला गुरु म्हटलं जातं, किंवा अशा बरेचसे शब्द आहेत की माणसाला मनुष्य म्हटलं जातं इंडोनेशियन भाषेमध्ये सुद्धा. म्हणजे ह्या भाषेचाच तर पसारा एवढा मोठा आहे, तर धर्माचा पसारा किती मोठा असेल.
इंडोनेशियामध्ये सुद्धा रामायण आहे, आपल्या थायलंडमध्ये सुद्धा रामायण आहे. फार लांबपर्यंत हे संकल्पना पोहोचलेली आहे. त्यामुळे हे धर्म ही खूप व्यापक संकल्पना आहे. तो एका व्यक्तीने सोडला आणि ते प्रचंड विद्वान होते, त्यांनी तो सोडला म्हणून ते धर्माचे दुर्भाग्य आहे का? आता आपण ह्या प्रश्नावर येऊ की बाबा एखाद्या व्यक्तीने तो सोडल्यावर ते त्याचं दुर्भाग्य होऊ शकते का? सोडला कोणी? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. पण पकडला कोणी? आता बरीच लोक वारकरी संप्रदायाला हिंदू धर्मापासून वेगळं सांगतात, त्यांनी येऊन आमच्यासोबत चर्चा करा, बस आहे. पहिले धर्माची आपण व्याख्या, आणि जर का हरलो ना गडे हो तो नंतरचा विषय. पहिली गोष्ट म्हणजे की जे मौलिक तत्व आम्ही बोलतो त्या मौलिक तत्वांमध्ये वेद आहेत. आता काल परवा कोणतरी परत एक तेच ते तेच ते काय तेच ते सांगायचं की बाबा शिखासूत्राचा तोडी संबंध. हो, पण वर्णाश्रम करती चोख तरीच पावती उत्तम लोक सुद्धा तुकोबारायांनी म्हटलंय. आणि मातीची थाने फाडी तया जोडी कोणते वेद निंदी तो चांडाळ दृष्ट सुतकिया खळ, हे पण तुकोबारायांनी म्हटलंय. त्यानंतर आचार्य परंपरेला म्हणजे Shankaracharya, माधवाचार्य, वल्लभाचार्य, रामानुजनाचार्य ह्या परंपरेला तुकाकरी दंडवत, तुकाकरी प्रणिपात दंडवत आचार्य या परंपरेचा सन्मान करत त्यांच्या म्हणजे तिथे नतमस्तक सुद्धा जगद्गुरु तुकोबाराय झालेले आहेत. त्यामुळे ही परंपरा ती परंपरा एकच आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हे वैष्णव म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय, आम्ही सगळे आपण वैष्णव, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भेदब्रह्म अमंगळ. त्या वैष्णवांमध्ये जी मान्यता आहे की पवित्र तो देश पावन ते कुळ जेथे हरीचे दास जन्म घेते, या हरीच्या दासांमध्ये जन्म घेतलेल्या संत रैदासांनी, संत चोखोबारायांनी, संत नामदेवरायांनी, जगद्गुरु तुकोबारायांनी, माऊली ज्ञानोबारायांनी या सगळ्यांनी हे मौलिक तत्व पाळली. म्हणजे ह्याच धर्माची ज्याला आज तुम्ही हिंदू म्हणता, धर्म रक्षावयासाठी करणे आटी आमासी असो किंवा धर्माचे पालन करणे पाखंड खंडन असो, हा धर्म आणि हा तोच धर्म ज्याला हैंदव आणि हिंदू हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सुद्धा हे शब्द तिथे वापरलेले आहेत. तो शिवरायांनी सोडला नाही, तो तुकोबारायांनी सोडला नाही, तो ज्ञानोबारायांनी सोडला नाही, तो रैदासांनी सोडला नाही, तो संत कबीरांनी सोडला नाही, तो कोणीच सोडला नाही याच्यातल्या. मग आंबेडकरांनी सोडला तर त्याचं दुर्भाग्य कसं काय झालं मला सांगा. तुम्ही महानता कशात मोजता? हा मोठा प्रश्न आहे ना. राहिला प्रश्न याचा की बाबा तरी सुद्धा हे जर का मान्य करत नसतील की बाबा नाही नाही वारकरी संप्रदायाचा हिंदू धर्माशी संबंध नाही, तर आपण 22 प्रतिज्ञा बघू की हिंदू धर्म सोडला म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय काय सोडलं. तर काय काय सोडलं तर त्याच्यामध्ये 22 प्रतिज्ञामधल्या पहिल्या 5 प्रतिज्ञा जर का बघितल्या तर त्यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश, वैष्णवांचा विष्णू पण सोडला, राम, कृष्ण हे सगळं अवतारवाद हे सगळ्या गोष्टी त्यांनी सोडल्या. त्यातला जर का राम बघितला, जो रामाचा तो कामाचा जे मी म्हणत असतो, हा राम आंबेडकरांनी सोडलाय. आता ह्या रामाबद्दल बोलताना, ह्या हरीबद्दल बोलताना, विष्णूबद्दल बोलताना जगद्गुरु तुकोबाराय काय म्हणतात? हरीचे नाम कदा काळी कार्य नये वाचे, म्हणता राम राम तुझ्या वाचे काय वेचे. आणि हेच तुकोबाराय पुढे म्हणतात, तुका म्हणे ऐशा जीवा काय करू आता, राम राम न म्हणे त्याचे त्याचा गाढव माता पिता.
आता राम राम न म्हणणाऱ्यालाच आणि त्याच्या मायबापालाच गाढव म्हटले जगद्गुरु तुकोबारायांनी. विठ्ठल म्हणी पाषाण त्याच्या तोंडी वाहन हे तुकोबारायांनी म्हटलेलं आहे. आता हा रामच तुम्ही नाकारलाय आणि तुम्ही म्हणताय की बा वारकरी संप्रदायाचा ह्याच्याशी काही संबंध नाही, पण राम तर नाकारलाय म्हणजे याचा अर्थ तुम्ही जर का जगद्गुरु तुकोबारायांचा राम नाकारलाय याचा अर्थ तुम्ही तो धर्म नाकारलाय जो तुकोबारायांना मान्य आहे, जो माऊली ज्ञानोबारायांना मान्य आहे, जो शांतीब्रह्म एकनाथ महाराजांना मान्य आहे, जो वारकरी संप्रदायाला मान्य आहे, तो तुम्ही राम नाकारलाय. आणि हा राम तो अयोध्येचा रामच आहे. ज्याला कोणाला शंका असेल त्याने गाथा विकत घ्यावी आणि त्याच्यामध्ये सीताशोक अभंग बघावे किंवा हनुमंतरायांचे अभंग बघावे, त्यामध्ये हजारो प्रमाण आहेत त्याची. तर हे मत सर्वांना लागू होतं, शैवांना, शाक्तांना, वैष्णवांना, सगळ्यांना हे मत लागू होतं. आता आणखीन एखाद्या व्यक्तीने धर्म सोडणे म्हणजे हे त्याचं दुर्भाग्य, त्या धर्माचं दुर्भाग्य आपण म्हणू शकतो का? जर का म्हणू शकत असेल तर मग एखाद्या व्यक्तीने धर्म जॉईन करणे हे सुद्धा त्या धर्माचं सौभाग्य म्हणावं लागेल. मग अल्फ्रेड फोर्ड असो ज्याने हिंदू धर्म स्वीकारला, किंवा जुलिया रॉबर्ट असो, जुलिया रॉबर्ट आज एक मोठी व्यक्ती आहे, सेलिब्रिटी आहे, ते फेमिनिस्टांना सुद्धा तिचा राग येणार नाही, ती मॉडर्न आहे, हायफाय आहे, वेल क्वालिफाईड आहे, परदेशातली आहे. परदेशाचीच विष्ठा जर का तुम्हाला चवीनं खायची, कारण की आम्हाला काय फॉरेनरचा गू फार आवडतो, म्हणजे या लोकांना, त्यांना अमेरिकेकडून आणि इकडून तिकडून आलेली उदाहरणं फार त्यांना त्यांना प्रिय असतं. तर त्याचा त्या दृष्टिकोनातून विचार केला तर मग जुलिया रॉबर्टने धर्म स्वीकारलाय किंवा अल्फ्रेड फोर्डने धर्म स्वीकारलाय म्हणून हा धर्म महान झाला असं आम्ही उद्यापासून म्हणायला लागायचं का? मला काही फरक पडत नाही, मला काही नाही, नाही कोण माझा धर्म स्वीकारला किंवा सिल्वेस्टर स्टॅलोनने त्याच्या मुलाचं हे केलंय, उत्तरक्रिया भारतामध्ये केलेली आहे, किंवा विल स्मिथने येऊन इथे दुधाने महादेवाच्या पिंडीचा अभिषेक केलाय, किंवा दलाई लामा इथे येऊन महादेवाच्या पिंडीचा अभिषेक करून जातात. आणि ह्या सगळ्या घटना तुम्ही क्रॉस व्हेरीफाय करा, हे व्हॉट्सअपचं ज्ञान नाही. मी त्या बाळांना पहिलेच सांगू इच्छितो, जसं मी नेहमी म्हणतो की ते पप्पा बसलाय, हे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी नाही आहे. जुलिया रॉबर्टचं रिलिजन सर्च करा, तिची प्रोफाईल बघा, सगळ्या सोर्सेस त्याचा वापरा. तर ह्या पद्धतीने जर का आपण बघितलं तर मला काही त्याचा अभिमान नाही आहे, लक्षात घ्या. मला काही माझा धर्म श्रेष्ठ आहे हे सांगण्यासाठी मला ह्या लोकांची आवश्यकता नाही आहे. मला माझ्या तुकोबारायांनी सांगितलंय, माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलंय, त्याच्यामुळे मला ह्या लोकांचे प्रमाणपत्रांची आवश्यकता नाही. की रॉबर्ट सोबोटा, मी मानतो त्या व्यक्तीला, रॉबर्ट सोबोटाला, पण रॉबर्ट सोबोटा तिथे जाऊन ज्ञानेश्वरीचं आणि माऊली ज्ञानोबारायांवर तो भाष्य करतोय म्हणून ज्ञानेश्वरी महान आहे हे माझं मत नव्हतं कधीच. आता राहिला प्रश्न की व्यक्तीची महानता, व्यक्तीची महानता जर एखादी व्यक्ती महान असेल आणि तिने एखादा धर्म सोडला म्हणजे त्या धर्मात कमजोरी आहे असं जर तुम्ही म्हणत असाल तर मग एखाद्या व्यक्तीचा जर का सत्कार झाला आणि तो त्याच्या ज्ञानामुळे झाला आणि ते ज्ञान त्याच्या धर्मातून आलेलं असेल तर मग ती धर्माची महानता म्हणाल का? एक गोष्ट आपल्यापासून सर्वत्र लपवल्या जाते. 1963 मध्ये मी एकच उदाहरण देतो, असे हजारो उदाहरण आहेत पण एकच उदाहरण देतो. ज्या व्यक्तीच्या नावाखाली आज आपण शिक्षक दिवस साजरा करतो, शिक्षक दिन साजरा करतो, ती म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. हे वेदांचे आणि उपनिषदांचे गाढे अभ्यासक होते. जेव्हा 1963मध्ये त्यांनी जगाचा दौरा केला, त्यामध्ये युनायटेड किंगडम आणि USA सारख्या मोठ्या देशांनी त्यांचं स्वागत करताना रेड कार्पेट अंथरलं. आणि केवळ एवढंच नव्हे तर एलिझाबेथ सेकंड त्या स्वतः सर्वपल्ली राधाकृष्णन यांना प्रोटोकॉल तोडून घ्यायला गेल्या. कुठे याला ते जेव्हा लंडनमध्ये ते गेलेत ना, तेव्हा त्यांना रिसीव्ह करायला त्या स्वतः गेल्या आणि तिथे त्यांना रेड कार्पेट टाकून त्यांचं स्वागत केलं. हे फार अभिमानाची गोष्ट आहे आणि हे स्वातंत्र्योत्तर काळातली गोष्ट आहे. त्यांनी तसं काय केलं? Because he was a great politician, no, because of his knowledge of Vedas and Upanishads. Sarvepalli Radhakrishnan यांची बुद्धिमत्ता हे जगमान्य आहे. पण सर्वपल्ली राधाकृष्णन म्हटल्यावर बऱ्याच जणांच्या पोटाला बुरडा येतो. आज जर का एखाद्या व्यक्तीला, जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला विदेशी विष्ठा किंवा इंग्रजांचा गू खायला आवडतो, तर त्यांच्याच हिशोबाने मी तुम्हाला सांगतो की जर का त्या व्यक्तीचं स्वागत रेड कार्पेट टाकून केलं जाते ते त्याच्या धर्माच्या विद्वत्तेमुळे. किंवा मग इथे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आहेत, ज्यांनी गीता रहस्य लिहिलंय, ज्यांनी ओरायन लिहिलंय, ज्यांनी आर्टिक होमिन वेदाज लिहिलंय. अशा टिळकांच्या बुद्धिमत्तेचं कौतुक आणि नवल किती जास्त होतं हे आपल्याला काही वेगळं सांगायला नको. तो व्यक्ती सुद्धा त्याच्या धार्मिक ज्ञानामुळे ओळखल्या गेली. म्हणजे father of Indian unrest Lokmanya Bal Gangadhar Tilak. मग असे एक से एक विद्वान, इथे जोग महाराज होते, इथे हा प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराज, किती नावं घेऊ मी, रात्र होऊन जाईल ना इथे नावं घेता घेता. प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराज आहेत, त्यांचं साहित्य बघा तुम्ही. इतके मोठमोठे प्रकांड पंडित आहेत, इथे करपात्री महाराज आहेत, इथे निश्चलानंद सरस्वती आहेत. ह्या लोकांनी आजही धर्म सक्षमपणे मांडण्याचं काम अविरतपणे अखंडपणे चालू ठेवलेलं आहे. हे जगविख्यात लोक आहेत, हे या धर्मात आहेत. मग हे या धर्माचं सौभाग्य आहे असं ते म्हणतात का नाही? ते म्हणतात आमचं सौभाग्य आहे की आम्ही या धर्मात जन्मलो, आम्ही भाग्यवान आहे की आम्ही या धर्मात जन्मलो. मग एवढा वैविध्यपूर्ण, परिपूर्ण, शक्तिशाली आणि स्वातंत्र्य देणारा हा जो धर्म आहे, ह्या बोलायचं किंवा सगळ्या गोष्टीचं. आता काल परवा मला ते एकानं म्हटलं की बाबा त्यांनी जे बी म्हटलं तुमच्या काय पोटात दुखलं, ती कुठली ती, मी काल तो राघवनवर व्हिडिओ केला, राघवनच्या त्या बायकोवर, सुमित राघवनच्या, काय चिन्मयी, बाबा तुला एक तर तुम्ही ऐकत चाला रे, मला माहिती आहे बौद्धिक क्षमता कमी आहेत आपल्या, फारच असे संकुचित आहेत, पण थोडं प्रयत्न करा ना समजून घ्यायचं, थोडं अक्कल लावा ना. मी काय बोलतोय, I have no problem with that. माझा प्रॉब्लेम आहे की तुम्हाला अधिकार आम्ही दिला जय परशुराम म्हणायचा, कोणाचा बाप मला अधिकार नाही देऊ शकत बाळा.
आम्ही काय कोणाचं जे जे काय करायचं हा कोणाचा बाप नाही देऊ शकत अधिकार. हा ज्ञानोबा आहे, तुकोबारायांनी आम्हाला दिलाय ना. फुटो हे मस्तक तुटो हे शरीर, नामाचा गजर सुटू नये. तो नामाचा गजर आमच्या तोंडून कोणाचा बापही काढून घेऊ शकत नाही. तर अधिकार दिला, अधिकार दिला, भीक मागितली का झालं ना? हे फालतू बडबड बंद करा. तर धर्माचं दुर्भाग्य ह्या विषयावर माझं की कोणत्याही धर्माचं दुर्भाग्य कोणी व्यक्ती सोडून गेला त्यांना नसतो होत. धर्म हा परिपूर्ण असतो. धारयती ती धर्मा, विवेकाचा आधार घेऊन जो माणूस कृती करतो तो धर्माने वागत असतो. धर्म कुत्र्याला पण असतो, विधर्मी वैधर्मी काही नसतं. धर्म ही संकल्पनाच वेगळी आहे. ज्याने त्याने आपला धर्म करावा याचा अर्थ काय असतं की ज्याने त्याने आपलं कर्तव्य करावं. धर्म हा खूप वेगवेगळ्या अंगाने आपण त्याचा अर्थ घेऊ शकतो. धर्माची व्यापकता खूप मोठी आहे. प्रकाश राज सारखा कुक्की सुब्रमण्यला जाऊन नवस फेडणाऱ्या माणसाने, बाहेरून तमाशे करणाऱ्याने, आणि जर त्याने ते म्हटलंही नसेल तर त्याच्या नावाने हे बोंबल भिके करणाऱ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी की धर्म तुमच्या बौद्धिक क्षमतेच्या बाहेरची गोष्ट आहे, तुमच्या चिमटीत नाही येणारी गोष्ट आहे. उगाच समाजामध्ये वातावरण बिघडवण्यासाठी, समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी काहीतरी वरडायचं, काहीतरी भुंकायचं बंद करा. हे धंदे थांबले पाहिजेत. या गोष्टींचं वारंवार खंडन होत राहिलं पाहिजे. त्यांच्याकडे दुर्लक्ष करा पाटील, ते असं असं दुर्लक्ष करा, ह्या गांडूगिरी आहे. त्यांना मोठं करू नका. मला एका दीड शाण्याचा फोन आला होता, म्हणजे ते महाराजवर तुम्ही कशाला व्हिडिओ बनवा, महाराज चित्रपटावर लोकांपर्यंत पोहोचवताय वगैरे. अरे तो पिक्चर माझ्या व्हिडिओपेक्षा जास्त लोकांनी पाहिलाय. तर जे लोक पाहतील त्यांना समजेल तर खरी ती महाराज लायबल केस काय होती. तुमचं ज्ञान तुमच्या मुंगळ्या करून घाला गड्यांनो. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, पाखंड खंडन म्हणजे धर्माचंच रक्षण आहे. आणि हे तुकोबारायांनी दिलेला आदेश आहे. तुमच्या ते ह्या नका फळफळू इथे की कशाला त्यांना फोकस द्यायचा आणि कशाला त्यांना हे करायचं, मग काय करायचं, काय टिपऱ्या खेळायच्या का घरात बसून? तर बापाला शिकू नका. हे ज्या ज्या मार्गाने होत असेल त्या त्या मार्गाने खंडन झालंच पाहिजे. प्रसंगी शाब्दिक आम्हागरी शब्दांची रत्ने शब्दांची शस्त्रयत्न करू, प्रसंगी लाथाबुक्क्यांनी तुका म्हणे त्याचे दंड नाही ताडणाचे. जर का कायदेशीर मार्गाने जर का तुमच्या धर्माचं रक्षण होत नसेल तर स्वसंरक्षणासाठी तुम्हाला शस्त्र धारण करावं लागेल आणि ते करावंच लागणार आहे. कारण की हे सरकारच्या ह्या ज्या रणनीती सध्या जी चालू आहे आणि हे जे धर्माचे आक्रमण हे की जे की सक्षमता दिसत नाहीये, तर भविष्यामध्ये काय आपल्याला येऊन ठेपलंय, स्वसंरक्षणासाठी तर शस्त्र उचलावीच लागते. त्याच्यासाठी ती पाळी येऊ नये त्यासाठीचा आमचा हा प्रयत्न आहे की ती अराजकतेची पाळी निर्माण होऊ नये. कारण की आता घरात घुसतायत, आता हे मारहाण करायला लागलेली आहे, तर भविष्यामध्ये ती परिस्थिती येऊ नये यासाठीच हे प्रयत्न आहे. आणि माझे प्रयत्न तुम्हाला पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.